हजारो नागरिकांच्या उपस्थितीत कुंभोज येथील पारंपरिक पद्धतीने सीमा उल्लंघन सोहळा उत्साहात संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. पारंपरिक परंपरा आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक मानला जाणारा कुंभोज येथील सीमा उल्लंघन सोहळा रविवारी हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दशमीच्या पूर्वसंध्येला पारंपरिक वाद्यांचा गजर, बैलगाडी, घोडागाडी, वाहनांच्या शर्यती व मानाच्या पाटील वाड्यावरून निघालेली मिरवणूक आणि मंगल कलशांच्या उपस्थितीत सीमा उल्लंघन सोहळा संपन्न झाला. कुंभोज आणि शेजारील गावातील ग्रामस्थांनी या सोहळ्यास मोठ्या संख्येने हजेरी लावली. यावेळी तब्बल 3 तास कुंभोज दसरा चौकातून वाहनांच्या शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत कुंभोज व हातकणंगले पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सकाळपासूनच गावात उत्साहाचे वातावरण होते. सकाळी दुर्गामाता दौडला शेकडो नागरिकांनी उपस्थिती लावली. मंदिरात पूजा अर्चन झाल्यानंतर विशेष पथके घेऊन पारंपरिक पोशाखातील नागरिकांनी गावाच्या सीमारेषेवर मिरवणूक काढली. या मिरवणुकीत बँड पथक, लेझिम दिंडी, भजन मंडळे आणि महिला मंडळांनी सहभाग घेतल्याने वातावरण भक्तिमय झाले होते. सीमा उल्लंघन करताना हर हर महादेव, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सीमारेषेवर एकमेकांची भेट घेताना परस्पर शुभेच्छा, प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देण्यात आला. ग्रामस्थ, तरुण मंडळे, महिला वर्ग तसेच परिसरातील सामाजिक संस्था आणि शाळांचे विद्यार्थीही यांनी या सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हा सोहळा केवळ एक धार्मिक परंपरा नसून एकमेकातील बंधुभाव आणि सामाजिक सलोखा वृद्धिंगत करणारा असा आहे, असे मत वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांनी बोलताना व्यक्त केले. वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील व जवाहर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांनी व्यक्त केले. ग्रामपंचायत महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब चौगुले, अनिकेत चौगुले, आदित्य पाटील, ग्रामपंचायत सदस्य संभाजी मिसाळ, दावीद घाडगे, सदाशिव महापुरे, प्रकाश पाटील, अनिल कोरे, राहुल कते, विनायक पोद्दार, अमोल गावडे, बाळासाहेब डोने तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. पोलीस बंदोबस्त, आरोग्य पथक व स्वयंसेवकांच्या मदतीने संपूर्ण सोहळा शांततापूर्ण व सुरळीतपणे पार पडला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.